बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती असा प्रश्न. इथं सारणीमध्ये काही उभ्या आडव्या रांगेत संख्या दर्शवलेल्या आहेत. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती सर? लेकरांनो, ह्या सर्व दर्शवलेल्या संख्या चढत्या क्रमानं मांडा, जसं की 18 नंतर 21, 26, त्यानंतर 33, त्याच्यानंतर येणारी संख्या आहे 42, 42 नंतर 53, 53 नंतर मोठी असलेली संख्या 66 आणि कदाचित इथं प्रश्नचिन्ह आणि 98 सर्वात शेवटी लिहा. परस्पर दोन संख्यांमध्ये असलेला फरक किती? कधी कधी या संख्यांमध्ये वर्ग संकल्पना, घन संकल्पना, वर्गमूळ संकल्पना, घनमूळ संकल्पना, उभी बेरीज, आडवी बेरीज, तिरपी बेरीज किंवा दोन सारणीतील संख्यांमध्ये गुणाकार अशा पद्धतीचा क्ल्यू दडलेला असतो किंवा संख्या चढत्या क्रमानं मांडा आणि संख्यांमधील फरक हा सुद्धा एखाद्या वेळेस क्ल्यू पाहावयास मिळतो. कधी कधी फरकांचा फरक हा सुद्धा क्ल्यू असतो. मग आता इथं 18 आणि 21 मध्ये फरक 3चा, 21 आणि 26 मध्ये फरक 5चा, 26 आणि 33 मध्ये फरक 7चा, हा फरक 33 आणि 42 हा फरक आहे सर 9चा. हा फरक बघा, बघा 11चा फरक म्हणजे हा सारखा फरक इथं 3 आणि 2 5, 5 आणि 2 7, 2 9 आणि 2 11 आहे. अर्थात हा फरक 13चा. ओके, आणि आता फरक येणार 15चा, म्हणजे 66 आणि 15 यांची बेरीज करून येणारं उत्तर 6 5 11, अशी एक हातचा आला 1, 2 6 8, 81 हे उत्तर. अर्थात प्रश्न चिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती? 81. मात्र हा फरक पुढचा 81 आणि या 98 मधला 17 आहे का बघा. 7 1 8, 1 8 9. ओके, म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर प्रश्न चिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती? 81 हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. बुद्धिमत्ता गणित ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता Simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.